अरे तिथं नाही आजी, हे हे दोन बोटाच्या मधली जागा गड्डा, हा मागच्या साईडनं हे हे बोट, हे बघ माझं बोट तिथं दाबते काय, हे बघ ते दोन बोटा दोन बोट दोन्ही साईडनं करा आणि दाबा मधला मधला गड्डा नाही, हा इथलाच फक्त वरचा म्हणताय मी, पेल्विक गर्डल, पेल्विक गर्डलसाठी.
दोन दोन इकडे करायचे, दोन्हीच्या जोडवर जोडवर जोडवर
आणि आता ही पूर्ण नालीच आहे, पुढची नाली, त्याच्यामध्ये चार बोट ठेवून दाबा, पूर्ण पाठ पाठदुखी दिसते. लागले चार बोट दोन याच्या मधात, ते नाली सारखं आहे. हा ठीक आहे. आता ह्याच गड्ड्याचं इकडून जर दाबलं या दोन बोटाच्या, हे जे आहे इथं इथं जर दाबलं तर मूळव्याध, फिस्टुला, जे काही भगंदर, पाईल्स याच्यासाठी ते पॉइंट दाबायचा. असं बसल्या बसल्या आपलं दाबत राहायचं, काही त्याच्यासाठी वेगळा वेळ काढायचं काम नाही. कोणाशी बोलतही असलं तरी आपला पॉईंट दाबायचा, ज्यांना पण आहे तो. चला आता हा मधला जो आहे हा किडनीचा आहे, इथे इथे तंबाखू घोटावाला पॉइंट, तो हा पोटासाठी किडनीसाठी चांगला पॉइंट आहे.
कोणता तंबाखू
आता हे जे आहे ना हा शुक्राचा उंचवटा, हा हे जे आहे ना हे आपण असं जर केलं तर हे जे उंचवटा भाग येते की नाही, याच्या खाली धरायचे चार बोट आणि दाबायचे, पूर्ण आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली होऊन जाते. आता बघा ज्यांना पॅरालिसिस झाला आहे त्यांच्यासाठी हे दोन बोट असे करा, असे पूर्ण. आता हे याच्यात फसवायचे आणि ओढायचा, याच्यात फसवायचे ओढायचा, हे दोन बोट याच्यात फसवायचे आणि ओढायचे तीन चारदा, ओढा ओढा ओढा. आता हे याच्यात फसवा अजून, ओढा, चार पाचदा करा. हे बोट अजून, चला इकडच्या मधल्या बोटात करा, हा हा पुढं पुढं पुढच्या बोटाला पुढच्या बोटाला चार पाचदा करा.
पुढे पुढे सरकवायचं का बोट एक एक
ते पॅरालिसिस वाल्यांना हे ऍक्च्युअली करा, याच्यामधून सगळे आपले काय जातात मेरिडियन्स. हे काय आहे इलेक्ट्रिक सर्किट जे आहे की नाही आपलं, हा या पूर्ण बोटांमध्ये ते इलेक्ट्रिक सर्किट आहे सूक्ष्म स्वरूपाचं.
दोन बोटाला करा, दोन बोटांना.
ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हनेस वाढतो. करे हिरो कशासाठी आला, ते म्हातारे माणसं करून राहिले, तू एवढा यंग पोरगा. आता इकडचं बोट घ्या असंच आणि हे करा, इकडचे दोन बोट असे करा, हा हे असे दोन बोट करा बघा, आणि या आता करा असं ओढायचं ते बोट चालेल,
अंगठ्याला करायचं,
अंगठ्याला पण करायचं. समजलं सगळ्यांना?
प्रत्येक बोटाला करायचं ना.
प्रत्येक बोटाला करायचं आहे. आता हे आहे ना हे chop point, karate chop point घसा तो घसा कराटे चॉप पॉइंट दोन्ही कडचा. आता हे गोल गोल फिरून घ्या आता हात त्याच्यावर, हे आहे सांगा हा स्टॅमिना, व्हिगर, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, मनगटात जोर पाहिजे, तो पॉइंट आहे हा. आणि हा केवळ प्रजोत्पादन एवढंच काम नाही आहे त्या लैंगिक ग्रंथीचं. शेवटपर्यंत आपले सेक्स हार्मोन्स चांगले असले पाहिजे म्हणतात. कशासाठी? की व्हिगर आणि स्टॅमिना त्याच्यामुळे जोश. How is the जोश? Hi sir. कोणता पिक्चर आहे तो माहिती आहे तुला? कोणता आहे? How is the जोश? हा तो पिक्चर आहे how is the जोश. Hi sir, very good. जमलं? जसे हातात पॉईंट आहे तसे पायात पण पॉईंट आहेत. हे एक वेगळं शास्त्र आहे, ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर हे वेगळं शास्त्र आहे. आता आपल्याला काय, आता वेळ किती पोहोचायला पाहिजे? नऊ सत्तावीस, नऊ तीस झाले. काय करायचं आपण? थोडस थोडक्यात करून घ्यायचे का की काय? हा, पायाचे पॉईंट हसू थोडस. हम्म दात नका दाखवू, पूर्ण स्माईल दे. हम्म.
आवाज नाही,
आवाज नाही, आवाज नाही.
गुपचूप.
आता चोरून हसायचा आहे, दात नाही दिसले पाहिजे. नाक नको शिकून आधी. फोडणी झटका लागेपर्यंत. वा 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 वा, बढिया बढिया बढिया, मस्त. आता आता वा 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 वा, क्या बात है. करता श्रीराम. चला, पूर्ण बॉडी आणली पाहिजे. राम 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 राम. जय श्रीराम. एकदा करता अजून?
Once more.
हा, करा.
जय श्रीराम. अरे बापरे. जय श्रीराम.
जय.
वा. भगवान.